अ, नमस्कार, आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण शिरूर विधानसभेतील तांदळी या गावात आलेलो आहोत. शिरूर हवेली विधानसभेचा आमदार कोण होणार आहे? तर आपलं नाव काय सर?
राजेंद्र पोपट गदादे, तांदळी.
सध्या विधानसभा निवडणुका सुरू झालेल्या आहेत. शिरूर हवेली विधानसभेचा आमदार कोण होईल, आपल्याला काय वाटतंय?
माऊली आबा कटके.
अ, माऊली आबा कटके आमदार का झाले पाहिजेत?
नवीन आहे, कोरा कोरीपाटी आहे, नवीन चेहरा आहे, तरुण आहे आणि सगळ्यांना हवं हवंसं वाटणारं नेतृत्व आहे. त्यामुळं त्यांना आत्ता ह्या मतदारसंघात एकदम उत्स्फूर्तपणे आणि एकदम लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. विकासाच्या दृष्टीने जर सांगायचं झालं तर आम्ही हे तांदळी म्हणजे ग्रामीण भाग आहे आणि इथलं सगळं अर्थव्यवस्था ही शेतीवर आहे आणि मेनली इथं कांदा आणि ऊस ही दोन नगदी पिकं आहेत. आणि ऊसाच्या बाबतीमध्ये गेल्या दोन वर्षापासून घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद राहिल्यामुळं लोकांचं आतोनात ऊस तोडीसाठी हलवत येतं आणि ऊस तोटायला उशीर झाल्यामुळं, घोडगंगा बंद असल्यामुळं इतर जे खाजगी कारखाने आहेत त्या खाजगी कारखान्यांवर शेतकऱ्यांना अवलंबून राहावं लागतं आणि खाजगी कारखान्यांना जर ऊस द्यायचा असेल तर ऊस तुटण्यामध्ये दिरंगाई होती आणि त्या दिरंगाईमुळं काय होतं की कांद्याची लागवड लेट होती आणि कांद्याची लागवड लेट झाली किंवा काही लोकांचा जर कांदाच लागला नाही तर त्या लोकांचं आर्थिक मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. कारण गेल्या वर्षी घोडगंगा कारखाना बंद होता, यंदा दुसरा सीझन चालला आहे. तर मागच्या सीझनला कारखाना बंद असल्यामुळं अनेक लोकांचे ऊस गेले नाही, काही लोकांचे ऊस उशिरा गेल्यात आणि ज्या लोकांचा ऊस उशिरा गेला त्याच्यामुळं कांद्याची लागवड झाली नाही किंवा ज्यांची लागवड झाली त्यांचं उत्पन्न कमी आलं आहे. आणि आजचा जर बाजारभाव बघितला, आजचा कांद्याचा रेट आहे सत्तर ते ऐंशी रुपये. मग ज्या लोकांचा कांदाच लागला नाही किंवा ज्याचा लेट लागून कांद्याचा त्याचा उशीर झालेला आहे त्याचं उत्पन्न एकदम घटलेलं आहे आणि त्याच्यामुळं आजच्या ह्या नगदी पिकाच्या बाजारभावात एवढी मोठी वाढ झाल्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात तोटा झालेला आहे. आणि हे तोटा झाल्यामुळं विकास कामापेक्षा आज आमचं प्रपंच ऊसावर आणि कांद्यावर डिपेंड येतं आणि त्याच बाबतीत घोडगंगा कारखान्यामुळं अडचण आलेली आहे, त्याच्यामुळं लोकांची नाराजी आहे.
अ, सध्या महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे, महाविकास आघाडीचं सरकार येईल की महायुतीचं सरकार येईल, काय सांगता?
महायुतीचं सरकार येईल.
महायुती सरकारची ग का गरज आहे महाराष्ट्राला?
महायुतीच्या सरकारची गरज ह्यासाठी की आत्ता आपण इथं उभं राहिलो आहे, पाठीमागून हा नॅशनल हायवे जातो आहे, तर तो लातूर ते मुंबई नॅशनल हायवे. तर आम्ही इथं म्हणजे माझं आता पन्नास रनिंग एज आहे, तर पन्नास वर्ष वयापासून मी हातल्या ह्या भागातलं जर रोड पाहिलं तर अतिशय दयनीय अवस्था होती रोडची. म्हणजे आमच्या स्वप्नात पण कधी वाटलं नव्हतं की आपल्या गावातून नॅशनल हायवे जाईल आणि हा एवढा मोठा नॅशनल हायवे या परिसरातून गेल्यामुळं इथं आज या परिसराचा विकास होतो आहे, उद्योगधंदे वाढीला लागलेले आहेत, ज्या रोडच्या कडेला जमिनी आहेत त्या जमिनींच्या किमती वाढलेल्या आहेत. मग ही जे महायुतीचं सरकार आहे त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि ही जी विकासाची एवढी मोठी कामं होतात कोट्यवधी रुपयाची, ते कामामुळं आम्ही महायुती सरकारकडे आकर्षित झालेलो आहे.
आपल्या तालुक्यातील अ, घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा बंद अवस्थेमध्ये आहे, तर याला जबाबदार कोण आहे की एक नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं?
तसं पाहिलं तर मी एक म्हणजे शेतकरी म्हणून सांगतो की गेल्या पंचवीस वर्षापासून आमदार अशोक बाप्पू पवार यांची कारखान्यावरती निर्विवाद सत्ता आहे आणि जर कारखान्याची सत्ता पंचवीस वर्षे त्यांच्या ताब्यात असेल तर इथून पाठीमागं कारखान्याला जे पुरस्कार मिळत होते त्याचं श्रेय त्यांचंच होतं. घोडगंगा कारखाना राज्यात एक नंबर चाललेला होता, परंतु आज जी घोडगंगेची दयनीय अवस्था झालेली तर तिथं पंचवीस वर्षात दुसरा कोणताही माणूस सत्तेवर आलेला नाही, त्याच्यामुळं ते घोडगंगा बंद पडण्याला तेच जबाबदार आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे.
अशोकभाऊ पवार असं म्हणतात की घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा अजितदादा पवारांनी बंद पाडला, आपलं काय मत आहे?
आता तसं पाहिलं तर अजितदादा पवार आणि अशोक बाप्पू पवार हे कालपर्यंत एकत्र होते. आत्ता एक चार सहा महिने झाले असेल त्यांची फारकत झालेली आणि आता आम्ही जे प्रचारसभेत ऐकतोय की अजितदादांपासून अशोक बाप्पू वेगळे झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या खाजगी कारखान्याला अजितदादांनी पी डी सी सी बँकेच्या माध्यमातून कर्ज दिलेलं आहे. मग अजितदादा हे एक महाराष्ट्राचं जाणतं नेतृत्व आहे, ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी सहकार क्षेत्र वाढवायचं काम केलं आहे. मला असं वाटत नाही की अजितदादा कारखाना बंद करायला काम करतील म्हणून.
शिरूर हवेली विधानसभेचा जो विकास आहे, विकासाच्या गप्पा राजकारणामध्ये मारल्या जातात, तर आपल्याला काय वाटतं की खऱ्या अर्थाने शिरूर हवेली विधानसभेचा विकास हा कोणी केला, कसा केला, आपण काय सांगाल?
कसं होतं, आज जर आपण पाहिलं तर केंद्रात भाजपचं सत्ता आहे आणि महाराष्ट्रात पण मागच्या पाच वर्ष भाजप आणि शिवसेना युतीची सत्ता होती आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील यांनी एकत्र येऊन सत्ता चालवलेली आणि त्या सत्तेच्या माध्यमातून मग चंद्रकांतदादा पाटील असतील पालकमंत्री किंवा अजितदादा पालकमंत्री असतील तर त्यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी निधी आलेला आहे.
आपल्या शिरूर हवेली विधानसभेचा खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर आपण संधी कोणाला देणार आहे?
आता आम्ही संधी महायुतीलाच देणार आहे, कारण माऊली आबा कटके हे एक नवीन नेतृत्व आहे, कोराच्या म्हणजे कोरीपाटी आहे, नवीन चेहरा आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा विकासाचं व्हिजन आहे आणि तो माणूस एकदम साधा सोपा आणि सरळ सरळ सगळ्या लोकांच्यात मिळून मिसळून वागणार आहे. आणि आज जर महायुतीचं बघितलं तर लाडकी बहिणीची योजना असेल किंवा साडेसात एच पीपर्यंत शेतकऱ्यांना लाईट बिल माफीची योजना असेल तर असे अनेक हितकारी निर्णय महायुती सरकारने घेतलेले आहेत. पी एम किसान योजनेच्या माध्यमातून दोन हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आर्थिक मदत मिळते. आज दोन हजार रुपये जर आपल्यासारख्याला त्याचे जास्त नाही, परंतु काही सर्वसामान्य शेतकरी ते खऱ्या अर्थाने अडचणीत असतात, त्यांना जर दोन हजार मिळाले तरी त्यांना तो फार मोठा अधिकार आहे, म्हणजे त्यांना आधार आहे त्याचा. आणि लाडक्या बहिणीची योजना आहे, आज प्रत्येक बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. जर महिन्याला दीड हजार म्हणलं तर आपण वर्षाचा विचार केला तर वर्षाचे वीस हजार होतात आणि पाच वर्षाचा विचार केला तर महिलेला एक लाख रुपये मिळते. मग काही काही महिलांची अशी परिस्थिती असते की ते एकदम नाजूक परिस्थितीतून जात असतात. कधी महिला बाजारात गेल्या तर त्यांना काय एखादी वस्तू खरेदी करायची म्हणलं तरी त्यांच्याकडे तेवढं बजेट नसतं. मग आज जर त्यांना वर्षाला एक लाख रुपये मिळत असेल तर त्या महिला आज निश्चितपणे सुखी, समाधानी आणि आनंदी आहेत आणि त्या उद्या जाऊन महायुतीलाच मतदान केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री.
माऊली आबा कटके उद्या जर शिरूर हवेली विधानसभेचे आमदार झाले आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आली तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपली पसंती कोणाला असेल?
नाही, असं काय नाही. आम्ही अं, म्हणजे महायुती आहे, तर ते त्यांनी आता डिक्लेअर केलं आहे की विधानसभेचा निकाल लागल्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याची घोषणा होणार आहे आणि अजून उद्या निवडणूक होणार आहे, निकाल लागणार आहे, त्याच्यामुळं ती मुख्यमंत्र्यांचं नाव मी अगोदर सांगणं मला चुकीचं वाटतंय.
आपली प- पसंती काय सांगाल, म्हणजे आपली पसंती कोणाला असणार आहे?
आता हे तीन पक्ष मिळून एकत्र सरकार आहे आणि त्यांनी आता मुख्यमंत्र्याचा चेहरा अजून केलेला नाही डिक्लेअर. पण अ, अगोदरच्या काळात आपण पाहिलं तर एक ना मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय प्रभावीपणे महाराष्ट्र राज्यामध्ये काम केलेलं आहे. नंतरच्या काही दिवस एकनाथ शिंदेला त्या ठिकाणी संधी मिळाली, तर त्यांनीसुद्धा ग्राउंड लेवलला जाऊन त्या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे आणि अजितदादांची ओळखसुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला एक अ, म्हणजे कर्तृत्ववान नेता म्हणून ओळख आहे. तर या तिघं पण नेत्यांची कामगिरी जर आपण पाहिली तर निश्चितपणे चांगलीच आहे. त्याच्यामुळं ह्या तीनपैकी आता मी एक नाव कोणाचं घेऊ इच्छित नाही लगेच. आज जर अ, पाहिलं तर अ, माऊली आबा कटके, ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके येतात, तर त्यांनी त्यांच्या कामाची झलक या तालुक्याला आणि शिरूर हवेलीला दाखवलेली, कारण गेल्या वीस वर्ष ते सातत्याने या मतदारसंघामध्ये सक्रिय येतात. मग लोकांना आज त्यांनी उज्जैनची ट्रिप केलेली आहे, तर उज्जैनची ट्रिप म्हणजे त्याच्यावर काही लोक टीका करतात की बाबा तीर्थक्षेत्राला सहल नेणं म्हणजे काय विकास नाही. परंतु कधी कधी असं असतं की काही कुटुंब अतिशय गरीब असतात, त्यांना कुठं जायचं म्हणलं तर ते पंढरपूरला सुद्धा जाऊ शकत नाही, एवढे त्यांच्याकडे पैसे नसतात. पण माऊली आबा कटकेंसारख्या माणसांनी चाळीस ते पन्नास हजार लोकांना आज उज्जैनची ट्रिप या ठिकाणी घडून आणलेली आणि त्या लोकांना देवदर्शनाचा लाभ मिळालेला आहे. आणि त्या लोकांना ज्यावेळेस ट्रिपला नेलं त्यावेळेस त्यांचं जे नियोजन होतं ते अतिशय आखीव आणि रेखीव नियोजन होतं. कुठला पण गेलेला एक पण माणूस त्यांच्यावर नाराज नाही. आणि त्यांच्याकडं मग ही जी त्या गोष्टीचं जी नियोजन आहे तर त्या नियोजनातून त्यांचं आपण म्हणतो लहान मुलाचं पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे त्यांनी जी उज्जैनच्या ट्रिपचं नियोजन केलं आहे, तर उद्याच्या काळामध्ये जो आपल्या शिरूर तालुक्याचा शिरूर हवेलीचा विकास आराखडा असेल, ह्या ट्रिपचं जसं त्यांनी नियोजन केलेलं आहे त्याच पद्धतीने माऊली आबा निश्चितपणाने विकासाच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगलं नियोजन करतील, चांगलं काम करतील आणि प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये तो माणूस एकदम ग्राउंडला जाऊन सहभागी होतोय. म्हणून उद्याच्या काळामध्ये माझं मत हे विकासालाच असणार आहे आणि ज्ञानेश्वर आबा माऊली कटके यांनाच असणार आहे. मी एक नागरिक म्हणून या ठिकाणी शिरूर हवेलीतील जी जनता आहे त्यांना मी असं आव्हान करतो की उद्याच्या काळामध्ये आता जे महायुती सरकारने महायुती म्हणजे महायुतीने जे माऊली किंवा ज्ञानेश्वर आबा कटके आहेत यांना जी उमेदवारीची संधी दिलेली तर अतिशय योग्य आणि सार्थ त्या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे आणि अतिशय मनमिळाऊ आणि स्वभावाने दिलखुलास माणूस आहे. त्यामुळं सर्व लोकांनी त्यांना उद्याच्या विधानसभेमध्ये जाऊन आपल्या शिरूर हवेलीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि शिरूर हवेली मतदारसंघाचा कायापलट करण्यासाठी त्यांना लोकांनी उद्या एकमताने संधी द्यावी अशी.